इकडे मुंबईमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मुंबईच्या महापौर बंगल्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. आपली मुंबई या विषयावरती विद्यार्थ्यांना चित्र काढायची होती. मुंबईविषयी या लहानग्यांना नेमकं काय वाटतं हे चित्रातून साकारायचं होतं. जवळपास 1500 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आणि आपल्या मनातील मुंबई कागदावर रेखाटली.
पहिलीपासून ते दहावीपर्यंतचे सगळ्याच वयोगटातील मुलांना याच्यामध्ये वाव आहे आणि त्यांना मुंबईविषयी काय वाटतं, मुंबईकडून त्यांच्या अपेक्षा काय आहेत किंवा मुंबई त्यांना काय देते, ह्या सगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी त्यांना एक चांगलं व्यासपीठ मला वाटतं मिळत आहे. माझी मुंबई म्हणजे मुंबईविषयी असलेलं मत किंवा मुंबईविषयी असलेली अपेक्षा, मुंबईविषयी असलेले योग हे सगळे मुलांच्या चित्रांमधून येणं गरजेचं असतं. आणि गेली 6 वर्ष आपण ही स्पर्धा आयोजित करतोय, त्यामध्ये भरघोस आपण पारितोषिकसुद्धा देतोय.